काल सायंकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं pandharpur तसेच मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे देखील उडून गेले आहेत. तर अनेक शेतकऱ्यांच्या दारातील पशुधन दगावल्यानं आणि अनेकांच्या शेतातील फळबागांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी राजा अडचणीत आलाय. यावेळी अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी तसेच त्यांच्या पिकांची प्रत्यक्ष पाहणी करून नुकसान झालेल्या शेतकऱ्याला मदत मिळवून देण्यासाठी pandharpur Mangalwedha मतदारसंघाचे आमदार samadhanavtade यांनी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्षात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत. pandharpur तसेच मंगळवेढा तालुक्यामध्ये काल सायंकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे पपई, केळी, द्राक्षे, पेरू आदी बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास मातीमोल झालाय. तसेच बरेच शेतकऱ्यांच्या दारातील पशुधन दगावल्यानं अनेक पशुधन हे जखमी झाल्यानं तसेच अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यानं शेतकरी राजा हतबल झाला होता. अशावेळी या भागाचे आमदार samadhanavtade यांनी कुटुंब प्रमुख म्हणून या दोन्ही तालुक्यातील अनेक गावांमध्ये भेट देऊन शेतकरी राजांना धीर देण्याचं काम केलंय. यावेळी आपण संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी अशा पद्धतीच्या सूचना दिली असल्याची माहिती या भागाचे आमदार samadhanavtade यांनी दिली आहे.
काल रात्रीपासून ज्यावेळेला चक्रीवादळ झालं, पाऊस मोठ्या प्रमाणात आला, बऱ्याचशा लोकांचे फोन येऊ लागले. मी लगेच दोन्ही प्रांत असतील, दोन्ही तहसीलदार असतील, BDO असतील, सगळ्यांना सूचना करून या ठिकाणी आज सकाळी 7 वाजल्यापासून सर्वत्र म्हणजे आपल्या pandharpur तालुक्यामध्ये 91 गावांना आत्ता आलेल्या माहितीनुसार 91 गावांना या ठिकाणी हा वादळी वाऱ्याचा धोका निर्माण झालेला आहे. मंगळवेढा तालुक्यातील बऱ्याचशा गावांना हा वादळी वाऱ्याचा धोका निर्माण झालेला आहे. तर या सर्व गावांना गावातील तलाठी, सर्कल, MSCBचे असतील, ग्रामसेवक असतील, कृषी खात्याचे सगळेच अधिकारी असतील, हे सगळेजण मिळून ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी भेट देऊन त्यांचे पंचनामे करून या ठिकाणी ते पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल या भावना निर्माण करत आहेत. आता आपण याच ठिकाणी बघताय, एवढा मोठा टॉवर या ठिकाणी हा कालच्या चक्रीवादळामुळे हा पडलेला आहे. अनेक घराची पत्रे त्या ठिकाणी उडून गेलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या फळबागा असतील, केळी, द्राक्षे, डाळिंब, तर यासारखी पिकं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अनेक जनावरांना या ठिकाणी आपण बघतोय की बऱ्याच जनावरांना दुखापती झाली आहे, बरीच जनावरं यामध्ये दगावली. मनुष्य आणि या ठिकाणी निंबोनीमध्ये मारनूर म्हणून एक होते, त्यांना या ठिकाणी पत्र्यावरचा दगड त्यांच्या अंगावर पडला. त्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्याकरता दवाखान्यामध्ये नेले असता त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अशा स्वरूपाच्या घटना या ठिकाणी कालच्या वादळी वाऱ्याच्या निमित्तानं आज सर्वांच्यावर या मतदारसंघ नाही, अख्ख्या बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या तालुक्यावरती सुद्धा या ठिकाणी मोठं आसमानी संकट या निर्माण झालेलं आहे. की भाळवणीमध्ये आमचा एक युवक होता, त्याचं घर रात्री बरेचसे पाहुणे आले होते, परंतु पाहुणे आल्यानंतर त्याच्या घरावरचे रात्री पत्रे त्या वाऱ्यामुळं उडल्यानंतर आज सकाळी मी तिथं गेलो होतो. तर सकाळी गेल्यानंतर कालच्यापासून त्यांनी केलेलं जेवण असेल, ते जेवणामध्ये पाऊस झाला, वारं झालं, त्यानंतर पाऊस झाला, तर त्यांनी केलेलं जे अन्न होतं त्या अन्नामध्ये सुद्धा पाणी पडलं. त्यामुळे रात्रीपासून ते कुटुंब उपाशी होतं. मी पूर्ण दोन्ही तालुक्यातील जे जे प्रतिनिधी आहेत, जी नागरिक आहेत, सगळ्यांना मी विनंतीपूर्वक आवाहन करतो की असे काही कुटुंब असतील तर काल रात्रीपासून आजपर्यंत जेवले नाहीत, त्या ठिकाणी त्या दुःखात घरासमोर आज बसलेले आहेत. तर तिथे गेल्यानंतर तिथले सर्व सरपंच, सर्व अधिकारी त्या ठिकाणी गेल्यानंतर तर असे कुटुंब जर दिसतील तर सर्व लोकप्रतिनिधी, सर्व जनतेने अशा कुटुंबांना आपण एक धीर देणं हे सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे की हे संकट आज मोठ्या प्रमाणात आपल्यावरती आलेलं आहे. आज शेजारी पाजारी कुठं काय कोण उपाशी असलं, कोणाच्या घरावरची पत्रे उडून गेले असतील, कोण दुःखात असेल तर त्यांना आपण धीर देण्याचं, त्यांना भोजन असेल किंवा त्यांना आधार म्हणून काही आसरा असेल तर असं देण्याचं काम सर्वांनी या निमित्तानं करावं, ही विनंतीपूर्वक आपणा सर्वांना आपल्या सर्व माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. मध्यंतरी अवकाळी झालं, अवकाळी पाऊस झाल्यानंतर दुष्काळ आला, दुष्काळ आल्यानंतर चक्रीवादळ आलं. अशा मोठ्या संकटात सापडलेला सर्व शेतकरी नागरिक आहेत. नक्कीच यांच्या भावना मी सरकारपर्यंत 100% त्या ठिकाणी मांडेन. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, मदत पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील यांच्याकडं साकडं घालून मतदारसंघातील जनतेला जास्तीत जास्त मदत करण्याचं त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करीन आणि त्यांना विनंती करून जास्तीत जास्त मदत आपल्या pandharpur Mangalwedha तालुक्यातील जनतेसाठी आणीन, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.